सांगायचं? काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये Uttam Mohite नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. या आठ आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात, संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचं जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे.
शाब्या शेख याचा जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला की नेमकं कशामुळे मृत्यू झाला?
ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी सी सी टी व्हीमध्येही चित्रित झालेली आहे. पोलीस तिची सखोल माहिती पण घेत आहे, परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचाही मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे. आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं, त्यामधील पहिला पहिले मयत Uttam Mohite यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे.
गणेश मोरे यांचा रोल काय आहे नेमका या प्रकरणात?
नाही, आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल. आत्ता सांगणं पुरेसं राहणार नाही, तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल.
नातेवाईकांनी गणेश मोरे यांनी त्याच्या समर्थकासह घरात घुसून हत्या केली असा आरोप केलेला आहे.
अ, काल Uttam Mohite यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य, नातेवाईक, जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते. त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली, ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू, अ, फिर्यादीचा, अ, फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे.
रुग्णालयात पण त्यांच्यावर हल्ला, Uttam Mohiteंवर हल्ला केला असं काय घडलं?
नाही, त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या, अ, पोलीस स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता. ते स्वतः हजर होते. योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती. सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही तपासत आहोत, पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही आहे.
ठीक आहे, thank you sir.
कल आधी रात को सांगली शहर पुलिस स्टेशन के एरिया में इंदिरा नगर जो है वहाँ पे एक मर्डर की घटना हुई है, जिसमें Uttam Mohite नामक व्यक्ति की हत्या की गई है. इसमें जो, अ, डेड पर्सन है उसके फैमिली से जो कंप्लेंट पुलिस के पास आई उसमें आठ आरोपी का नाम दिया गया है, जिसमें से एक आरोपी खुद भी उसमें घायल था और आज सुबह उसकी भी डेथ हो गई है. ये घटना पूरी जो, अ, Uttam Mohite उनके घर में हुई थी और उसमें जो सीसीटीवी फुटेज और वहाँ पे जो भी, अ, दूसरे एविडेंसेस है उसके आधार पे पुलिस आगे की पूरी जानकारी ले रही है और जल्द से जल्द हम लोग पूरे आरोपी को उसमें अटक कर लेंगे.
सर, उनके जो घर वाले हैं उन्होंने एक आरोप किया था कि सिविल हॉस्पिटल में भी उन पर वार किए गए.
वहाँ पे तुरंत पुलिस फोर्स पहुंची थी सिविल हॉस्पिटल में और हॉस्पिटल की खुद की भी सिक्योरिटी एजेंसी वहाँ पे है, उनके भी लोग वहाँ पे थे. सारे सीसीटीवी फुटेज जो पुलिस ने देखे तो उसमें से ये पता चल रहा है कि वहाँ पे कुछ ऐसी घटना नहीं हुई है. आगे की पूरी जानकारी हम लोग ले रहे हैं.